नमस्कार, basicmaths with Pranaliमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांना परिमेय संख्या काय असतात ते माहीत आहे. आज आपण परिमेय संख्या संख्या रेषेवर कशा दाखवायच्या हे शिकायचं आहे. प्रश्न काय असणार, आपल्याला अशा परिमेय संख्या देतील आणि सांगतील की या परिमेय संख्या संख्या रेषेवर दाखवा. तर काय बघायचं अशा वेळेला, यांचा छेद काय आहे. एक तर सगळ्यांचा छेद समान आहे का, हा पहिला मुद्दा. शक्यतो सेमच असणार. सेम असल्यानंतर तो छेद काय आहे ते बघायचं. किती आहे, दोन आहे. आपली संख्या रेषा कशी असते, अशी एखादी सरळ रेषा असते, बरोबर, आणि त्यामध्ये आपण समान अंतरावरती पूर्ण संख्या दाखवलेल्या असतात किंवा इथे ऋण संख्या, आणि या सगळ्यांमधलं डिस्टन्स काय असतं, सेम असतं. झिरो टू वन सेम असतं, वन टू टू सेम असतं, शून्य ते वजा एक मधलं पण सेम असतं. जेव्हा दिलेल्या अपूर्णांकामधला छेद हा दोन असतो, याचा अर्थ काय असतो की हे दोन जे पूर्णांक आहेत, पूर्ण संख्या आहेत, ठीक आहे, ते दोन भागांमध्ये विभागले गेले आहेत. बघा इथे काय असणार, हा शून्य छेद दोन झाला, हा काय असणार एक छेद दोन, आणि हा दोन छेद दोन काय असणार, एकच होणार. मग इथे मध्ये जो असणार तो किती असणार, तीन छेद दोन असणार, आणि हा दोन म्हणजे काय असतो प्रकारे चार छेद दोनच असतो, भाग जाऊन तो दोन बनलेला असतो. ठीक आहे, हे एवढं तुम्हाला कळलं का आपण कसं करतो. ज्या वेळेला छेद तीन असणार तेव्हा हे शून्य ते एक मधलं जे अंतर आहे ते तीन भागामध्ये विभागायचं. आता इथे एक छोटे एक मोठे झाले आहे, पण असं नाही करायचं. तर हे शून्य आणि एक आहे की नाही, त्यामध्ये दोन रेषा अशा आल्या पाहिजेत की त्यामुळे तीन समान भागांमध्ये त्या दोन पूर्णांकांची विभागणी झाली पाहिजे. जेव्हा छेद चार असणार तेव्हा हाच पूर्णांक चार भागांमध्ये विभागला गेला पाहिजे, आणि त्यासाठी आपण किती रेषा मारणार, तीन रेषा मारणार. एवढं कळतंय तुम्हाला? आता मला कळणार कसं की संख्या रेषा तर आपण किती पण काढू शकतो ना, की ते पाच दाखवायचे शेवटी की सात दाखवायचे, कसं कळणार? तर तुम्हाला जी संख्या दिलेली असेल त्यातला मोठा पूर्णांक शोधायचा शक्यतो. आता हे सातशे दोन आहे, ठीक आहे. आता इथे धन पण आहे ऋण पण आहे, त्यामुळे मला शून्यापासून धन पूर्णांक पण काढायचे आणि ऋण पूर्णांक पण काढायचे आहेत. तर मी कितीपर्यंत काढायचे, तर सातशे दोन हा जर मी भाग लावला तर ह्याचा पूर्णांक अपूर्णांकात रूपांतर करायचं म्हटलं किती येणार, तीन पूर्णांक येणार. म्हणजे जास्तीत जास्त धन चार पर्यंत माझी संख्या रेषा काढली तर ती मला पुरेशी होणार आहे. इकडे बघा वजा एक छेद दोन तर शून्य आणि एक मध्येच येऊन जाईल. वजा पाच छेद दोन जे आहे ते म्हणजे अडीच झालं ना, म्हणजे वजा तीन पर्यंत काढल्यानंतर मला ते पुरेसं असणार आहे. आता मी एक एक पूर्णांक चार चार सेंटीमीटरवरती घेते. तुमची वही लहान आहे तर तुम्ही एक किंवा दोन सेंटीमीटरवरतीच घ्या. सात आहेत ना, आपल्याला सात पूर्णांक त्याच्यामध्ये मावले पाहिजेत, त्या त्या हिशोबाने तुम्ही ते घ्या. आता इथे मी बारावरती घेते, मी चार चार सेंटीमीटरचा घेते ना, सोळा वीस, म्हणजे चारच्या पाढ्यामध्ये मला येऊन जाणार, बरोबर. इथे चार झाले, हा शून्य आहे माझा, बारा आहे, इथे आठ, इथे चार आणि इथे शून्यावरती होऊन जाईल. आधी मी पूर्णांक घेतले हा करून, इथे शून्य आहे, तुम्ही खाली लिहा किंवा वर लिहा, शक्यतो आपण खाली लिहितो. शून्य घेतला, इथे एक येणार, दोन, तीन आणि चार.
इथे वजा एक, वजा दोन आणि वजा तीन. संख्या रेषेवरती मी उभ्या रेषा दाखवल्या, तुम्ही बिंदू दाखवले तरी पण चालणार असतात. तुम्ही बिंदू दाखवा किंवा उभी रेष उभी रेष दाखवा छोटीशी तरी पण चालेल. फक्त जे काय दाखवा ते ठळकपणे दिसलं पाहिजे की इथे ऍक्च्युली तुमचा पॉईंट आहे हे समजणं इतपत ते ठळक असलं पाहिजे. ठळक म्हणजे एकदम दाबून नाही काढायचं, दाबून काढलं तर ते पान फाटू शकतं. तर आपल्याला काय करायचं आहे, हे अपूर्णांक ठेवायचे आहेत ना. छेद किती आहे? दोन. म्हणजे आपण प्रत्येक पूर्णांक दोन दोन भागामध्ये विभागणार. मी किती अंतर घेतलेलं दोघांमध्ये? चार सेंटीमीटर घेतलेलं. आता जर मला त्यांना दोघांमध्ये विभागायचं असेल तर मी किती अंतर घेणार प्रत्येकाचं? दोन दोन सेंटीमीटरवरती मी त्यांना विभागणार. म्हणजे बघा अर्ध्यावरती विभागणार ना मी, दोन असल्यामुळे. आता इथे दोन वरती एक येणार, इथे सहा वरती येणार, इथे दहा वरती, इथे चौदा वरती, तुम्हाला इथे अठरा वरती पण येऊ शकतं. तुम्हाला कळलं मी काय केलं? मी एक एक पूर्णांक आता दोन समान भागामध्ये विभागत आहे आणि सेम मी इथे पण करणार. इथे झालं, नंतर इथे येणार, मग इथे येणार, इथे पण येऊ शकतो. शून्य आणि एकला जेव्हा मी दोन भागांमध्ये विभागते त्याचा अर्थ काय, तो अर्धा अर्धा झाला. अर्धा आपण कसा दाखवतो अपूर्णांकात? एक छेद दोन, बरोबर. मग हा एक काय होतो? दोन छेद दोन. मग हा तीन छेद दोन, चार छेद दोन. आता आपल्याला कळलं कसं आहे. आता आपण हे प्लेस करूया. आधी काय करणार आपण? सात छेद दोन. सात छेद दोन कुठे येणार? सात छेद दोनचा अर्थ आहे बघा, तुम्ही दोन पद्धतीने करू शकता. एक तर असंच वाढवत नाही, इथे तीन छेद दोन, चार छेद दोन, पाच छेद दोन, सहा छेद दोन म्हणजे तीन आले आणि ते सात छेद दोन येणार. ही पहिली पद्धत. दुसरी पद्धत काय आहे, ह्याला तुम्ही कन्वर्ट करा पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये, बरोबर. हे कसं देतो आपण? सातला दोन्ही भागतो आणि मग दोन त्रिक सात सहा येतात आणि बाकी एक उरते ते आपण अंशामध्ये लिहितो. तर हे कुठे येणार? तीन पूर्णांक अर्धा आहे, म्हणजे मी माझा तीन नंतर जो अर्धाचा आहे तिकडे माझा हा अपूर्णांक येणार. दोन्ही पद्धती कळल्या तुम्हाला कसं केलं मी? आता पुढचं काय आहे? वजा पाच छेद दोन. मग सेम प्रकारे तुम्ही इथे हे काय झालं, वजा एक छेद दोन झालं शून्य आणि वजा एक मध्ये तुम्हाला हा पण अपूर्णांक मिळाला. आता वजा पाच छेद दोन मी असंच वाढवत गेले. हे बघा, हे वजा दोन छेद दोन आहे, हे वजा तीन छेद दोन, हे वजा चार छेद दोन येणार आणि याचा पुढचा ऑब्व्हियसली काय असणार? वजा पाच छेद दोन आणि हा काय असणार? वजा सहा छेद दोन. किंवा जसं मी ह्या पद्धतीत सांगितलं ह्याचं पूर्णांक युक्त अपूर्णांकात रूपांतर करा, म्हणजे काय येणार? असं येणार दोन आणि दोन पूर्णांक आणि अर्धा आहे ना हा, म्हणजे मग तो कशामध्ये येणार? दोन वजा दोन आणि वजा तीनच्या मध्ये येणार. मग आपला अपूर्णांक आपण इथे प्लेस करायचा. कळलं? मी तीन अपूर्णांक तुम्हाला प्लेस करून दाखवलेले आहेत. आणि कुठला होता? सात छेद दोन. आता इथे नऊ छेद दोन दिलं असतं ते कुठे आलं असतं? चारच्या पुढे आलं असतं. हा जो आहे तो नऊ छेद दोन आहे. हा कुठला आहे? दोन म्हणजे काय झाले? चार छेद दोन, म्हणजे हा काय झाला? पाच छेद दोन झाला. हा ह्याच्यामधला आहे तो कुठे किती येणार? वजा तीन छेद दोन. कळलं तुम्हाला? हे सोपं आहे की नाही? आता हे जे अपूर्णांक दिले आहे त्या सगळ्यांचा छेद समान आहे. दुसरी गोष्ट काय आहे, तर छेद किती आहे? सात आहे. म्हणजे आपल्याला प्रत्येक दोन पूर्णांक जे आहेत ते सात समान भागांमध्ये विभागायचे आहेत. मगाशी ठरवलं की आपण लिमिट कशी करायची संख्यारेषा ह्या अपूर्णांकांचा अभ्यास करून. आता दोन छेद सात आहे म्हणजे एक शून्य आणि एकच्या मध्ये येणार. अकरा छेद सात आहे म्हणजे तो एक आणि दोनच्या मध्ये येणार, कारण चौदा छेद सात झाल्यानंतर मग चौदा छेद सात झाले की याचा अर्थ काय होणार? दोन होणार. आणि सात छेद सात असले की याचा अर्थ काय होणार? एक होणार. म्हणजे या दोघांच्या मधली जी संख्या असणार ती एक आणि दोनच्या मध्ये येणार. ठीक आहे, म्हणजे आपल्या दोन पर्यंत संख्या रेषा पुरेशी असणार आहे धनच्या बाजूने. वजा सहा छेद सात जी आहे ती शून्य आणि वजा एकच्या मध्ये आहे, म्हणजे या बाजूला माझी वजा एक पर्यंत संख्या रेषा वाढली तरी पुरेशी आहे. इथे वजा एक आणि इथे दोन, त्यामुळे काय करते मोठे मोठे डिस्टन्स घेते. म्हणजे आता सात आहे ना, मग मी चौदा घेते, सात दुने चौदा ना, म्हणजे मला नंतर विभाग पाडायला बरं पडेल. इथे माझी रेषा थोडीशी वरती खाली दिसते, असं करू नका तुम्ही, सलग रेषा काढा. हा सॉरी, आधी मी लिहून घेते. हे एक आहे, हा दोन आहे आणि हा वजा एक आहे. हे लिहायला विसरू नका, नाही तर काय होईल, तुम्ही हे अंक लिहायला विसराल, विभागणी कराल आणि मग तुमचंच तुम्हाला कळणार नाही की पूर्णांक कुठे येणार आणि अपूर्णांक कुठे आहे. त्यामुळे पूर्णांक आधी लिहून घ्या आणि पूर्णांक लिहून झाल्यानंतर त्यांचे विभाग पाडा. आता सात सात मध्ये पाडायचे, माझे किती अंतर आहे? चौदाचं आहे, म्हणजे मी किती करणार, दोन दोन सेंटीमीटरला मी एक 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 विभागणी करते. दोन, आपला पूर्णांक काय आहे? दोन छेद सात पहिला घ्यायचा आहे. दोन छेद सात म्हणजे कशामध्ये येणार? शून्य आणि सात मध्ये. आता इकडे बघा, हा शून्य छेद सात आहे आणि हा सात छेद सात आहे. ठीक आहे, हा किती आहे? चौदा छेद सात आणि हा किती आहे? वजा सात छेद सात. हे कळलं? आता मला सांगा दोन छेद सात कुठे येणार? एक आणि दोन इथे येणार. सिंपल आहे. अकरा छेद सात त्याच पद्धतीने कुठे येणार? ह्याच्या पुढे येणार ना, आठ नऊ दहा अकरा, म्हणजे अकरा छेद सात इकडे येणार. क्रॉस व्हेरीफाय करा पुढे जाऊन, बारा तेरा चौदा आलं, बरोबर आहे आपलं उत्तर. वजा सहा छेद सात कसं येणार? इथून आपण असं मोजा ना, हा वजा एक छेद सात आहे, हा वजा दोन छेद सात, मग वजा तीन, वजा चार, वजा पाच आणि वजा सहा छेद सात इथे येणार आणि मग पुढचा असणार वजा सात छेद सात. सिंपल आहे की नाही? आता ह्यात अवघड काहीच नाही, फक्त तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जो काय छेद दिला असेल तीन चार पाच सहा सात त्याप्रमाणे तुम्हाला संख्यारेषेची विभागणी करायची आहे. ह्या दोन पूर्णांकांमधलं अंतर शक्यतो ह्या छेदाला भाग जाईल अशा पद्धतीने ठेवा, म्हणजे तुम्हाला हे विभाग पडायला बरं पडेल. ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, संख्यारेषा किती वाढवायची, लिमिट कशी करायची हे तुम्हाला सांगितलं आहे, त्याप्रमाणे ती लिमिट करा. नाही तर काय होईल, तुम्हाला लिहायचे अंक इथपर्यंतच, ठीक आहे, आणि तुम्ही काय करणार, ही चार पर्यंत वाढवली, ही वजा तीन पर्यंत वाढवली, त्यामुळे काय होणार, संख्यारेषा तुमची खूप मोठी होऊन जाणार आणि तुमचे जे अंक आहेत ते इथेच होणार, पण त्यामुळे काय होणार, तुमची एक फार गिचमिड होणार. ही संख्या तुमच्या कामाचीच नव्हती, बरोबर, पण तुम्ही फक्त इथेच लिमिट केली, तसं करू नका. तुम्हाला कटुकट जितकी उपयोगी आहे तेवढी संख्या काढण्याचा प्रयत्न करा आणि ती लिमिट कशी करायची तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता एक वेगळ्या प्रकारे पण ते प्रश्न विचारतात, तो कोणतं ते मी सांगते. आता आपण संख्या दिला होता त्यामुळे संख्या काढत होतो. आता संख्या देते तुम्हाला विचारतील की ह्यातल्या संख्या कोणत्या आहेत, तर प्रश्न काय विचारतील की बिंदू ई कोणती संख्या दर्शवतो. ठीक आहे, मग कुठली संख्या दर्शवतो कसं कळणार आपल्याला? पहिली पहिला मुद्दा असा असा काय प्रश्न आला की संख्या रेषा वाचायची, वाचायची म्हणजे काय, तिथं नीट ऑब्झर्वेशन करायचं. कसं, आता आपल्याला माहिती आहे की इथे पूर्णांक दिलेले आहेत, पूर्णांक किती भागामध्ये विभागले आहेत बघा बघू, एक दोन तीन. ठीक आहे, म्हणजे जे काय अपूर्णांक असणार आहेत ते छेद तीन मध्ये येणार आहेत. हे गोष्ट ही गोष्ट कळली तुम्हाला. आता तर सिंपल आहे. मग हे काय असणार, एक छेद तीन असणार, हे दोन छेद तीन असणार, हे तीन छेद तीन असणार, हे कळलं तुम्हाला. मग आता ई काय असणार बघा, हे वजा तीन छेद तीन असणार, हे वजा चार छेद तीन असणार आणि ई काय असणार, वजा पाच छेद तीन असणार.
आता आपण बिंदूवरून संख्या ओळखली ना, आता ते काय करतील, संख्या पण देतील आणि विचारतील बिंदू कोणता आहे सांगा. आता हा एक पूर्णांक पूर्णांक एक अपूर्णांक आहे, आपण याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करून घेऊया. मग काय होणार, चार छेद तीन येणार. आता इथे चार चार छेद तीन कुठे आहे, ते तीन छेद तीन झालं, हे चार छेद तीन आणि हे पाच छेद तीन येणार, बरोबर. म्हणजे चार छेद तीन ही संख्या बिंदू बी या बिंदूने दर्शवलेली आहे. आता हा व्हिडिओ बघून तुम्हाला संख्या रेषेवर परिमेय संख्या कशी दाखवतात हे समजलं असेल. तुम्ही प्रॅक्टिस म्हणून वेगवेगळे छेद घेऊन त्याप्रमाणे विभागणी करून संख्या रेषेची प्रॅक्टिस करू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, कारण आपण आठवीचे आणखीन असे व्हिडिओ बनवणार आहोत. तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.